रेडी.
नमस्कार, मी मनीषा लिमये. माझ्या कथेचं शीर्षक आहे मनाचा मोठेपणा. पेपर तपासता तपासता रश्मी थकली. तिने तिथेच टेबलावर डोकं टेकलं आणि तिला गाढ झोप लागली. रश्मीकडे दहावीचे बोर्डाचे पेपर तपासायला आले होते. दोन दिवसांनी ते परत करायचे होते. त्यामुळे रात्रंदिवस तिचं पेपर तपासणं चालू होतं. घर, शाळा, बाहेरची कामं यांनी ती अगदी कातावून गेली होती. त्यामुळे तिच्या नकळत निद्रादेवीने तिचा केव्हा ताबा घेतला कळलंच नाही. मुख्याध्यापक नंदेश्वर सरांनी तिच्या टेबलवर टकटक करून आवाज दिला तेव्हा ती दचकून एकदम जागी झाली. सॉरी सर, पेपर तपासता तपासता केव्हा झोप लागली कळलंच नाही, रश्मी ओशाळून म्हणाली. मॅडम, पिरियडची बेल होऊन दहा मिनटं झाली. वर्गात मुलं खूप कल्ला करत होती म्हणून मी राऊंडवर निघालो तर. सॉरी सर, आता पुन्हा असं होणार नाही, मी वर्गावर जायला निघते, असं म्हणून रश्मी चटकन तिथून निघून गेली. हेडमास्तर नंदेश्वर तसे सर्व शिक्षकांचे लाडके सर. मुख्याध्यापक असूनसुद्धा सर्वांशी त्यांचे संबंध अत्यंत चांगले होते, मैत्रीचे होते. मुळातच ते शांत, संयमी आणि धोरणी होते. त्यांचं व्यक्तिमत्व वेगळंच होतं. कधी ते कुणाला कुणावर चिडून ओरडून बोलले नाही, पण तरी चपराशांपासून शिक्षकांपर्यंत सर्वांना त्यांचा धाक होता. ते स्वतः अत्यंत परफेक्शनिस्ट होते. आपल्या हाताखालच्या लोकांना समजावण्याची आणि त्यांच्याकडून गोड बोलून काम करून घेण्याची त्यांची पद्धतच वेगळी होती. त्यामुळे पूर्ण स्टाफमध्ये त्यांचा आदर होता. आपल्या स्वकर्तृत्वानं आज ते या पदावर पोचले होते. आपल्या स्टाफच्या सुखदुःखात नेहमीच त्यांचे वागणे सहानुभूतीपूर्ण असे. दोन वर्षापूर्वी रश्मीवर फार मोठा प्रसंग ओढवला होता. रश्मीचे मिस्टर डॉक्टर सुधाकर जोशी एक क्रिटिकल केसमध्ये ऑपरेशनच्या वेळी त्यांचा पेशंट दगावला. पेशंट एका मोठ्या धेंडाची पत्नी होती. त्यांनी खूप हल्ला केला. डॉक्टरला जेलमध्ये घालण्याची धमकी दिली. वास्तविक पाहता डॉक्टरला पेशंट देव मानित असला तरी तो प्रत्यक्षात देव नसतो. त्याच्याही काही मर्यादा असतात. शिवाय कधीकधी पेशंट देखील अगदी शेवटचं शेवट गाठता गाठता डॉक्टरकडे येतो. केस खरं हाताबाहेरची असते, पण डॉक्टरी पेशाला पेशंटला डावलता येत नाही आणि म्हणूनच कुठल्याही ऑपरेशनला आधी ऑपरेशनच्या आधी पेशंटच्या जवळच्या नातेवाईकाकडून एका फॉर्मवर सही घेतल्या जाते. त्यांच्या जबाबदारीवर ऑपरेशन केल्या जातं. डॉक्टर सुधाकर जोशी एक कुशल सर्जन होते, पण त्यांच्याकडे आलेली ती महिला अगदी घटकेची सोबती होती आणि शेवटी नशिबाचा रोल तर आयुष्यात सर्वात महत्त्वाचा असतो. डॉक्टर जोशी यांचं नशीब तिथे आडवं आलं. पेशंटच्या नातेवाईकांकडून धमक्या देणं आणि आरोप करणं सुरू झालं.
त्यांच्या संपूर्ण करिअरवर प्रश्नचिन्ह लावलं गेलं. डॉक्टर जोशी हे अतिशय संवेदनशील असल्यामुळे त्यांनी आत्महत्या केली. हे प्रकरण खूप गाजलं. रश्मीचं तर सारं आयुष्यच उद्ध्वस्त झालं. एक लहान मुलगा होता पार्थ. सासरचं जवळचं असं कोणी नव्हतं. तिला शाळेत नोकरी होती म्हणून ठीक, नाहीतर अशा परिस्थितीत तिने काय केलं असतं. शाळेतही तिचं काम तसं चोख होतं, पण अशा परिस्थितीनं गांजलेल्या व्यक्तीकडून कुठेतरी चूक होऊनच जाते ना. पण नंदेश्वर सरांनी तिला सांभाळून घेतलं होतं. पार्थला घेऊन रश्मीला अशा परिस्थितीत एकटं राहणं कठीण जात होतं, पण नंदेश्वर सरांनी मात्र तिला वेळोवेळी साथ दिली. ती स्वतः स्वाभिमानी होती. तिने कोणत्याही तिने कोणत्याही कोणाही नातेवाईकाकडे हात पसरला नाही. तिला नोकरी असल्यामुळे ती खंबीर होती. डॉक्टर जोशी ते गेले तेव्हा पार्थ फक्त दोन वर्षाचा होता. त्या दिवशी शाळेत मॅनेजमेंटच्या लोकांची मीटिंग होती. सुपरवायझरच्या प्रमोशनसाठी रश्मीचं नाव पुढे होतं, त्यामुळे तिला तिलाही थांबायला सांगितलं होतं. नंदेश्वरांना माहीत होतं आज उशीर होणार. मॅडम, रश्मी तुम्हाला मी पोचवून देईन म्हणून नंदेश्वर सरांनी आधीच सांगितलं होतं. मीटिंगमध्ये रश्मीचा इंटरव्ह्यू होऊन तिला सुपरवायझरच्या पोस्टची ऑर्डर दिल्या गेली आणि जायला सांगितलं. मॅनेजमेंट जाईस्तवर नंदेश्वरांना निघणं शक्य नव्हतं हे पाहून रश्मी निघाली. अर्ध्या वाटेत पोचते न पोचते तोच एकदम अंधारून आलं आणि जोरदार पाऊस सुरू झाला. घरी पा घरी पा पार्थ घरी पार्थला सांभाळणाऱ्या बाईची घरी जायची वेळ होऊन गेली होती. वाटेत रिक्षा, बस काही नाही. त्या रस्त्यावर सगळीकडे सामसूम, चीट पाखरूही नव्हतं. एका टिनशेडखाली पावसाचा जोर थोडा कमी होईस्तवर ती थांबली. दोन दारुडेही तिथे थांबले होते. एकटी बाई पाहून त्यांची वाह्यात बडबड सुरू झाली. अबे बेवारस माल है, लुटना क्या, चल यहीं से पास के मोहल्ले में रहती है, कोई नहीं आने वाला, चल चल. रश्मी इतकी घाबरली की तेवढ्या वादळी पावसातही तिथून झपझप पावलं टाकत निघाली. मागून एक स्कूटर येऊन तिच्याजवळ उभी थांबली. मॅडम, बसा स्कूटरवर. तिने चमकून पाहिलं. नंदेश्वर सर होते. काहीही विचार न करता ती स्कूटरवर बसली. घरी आली तो पार्थची बाई अगदी वाट पाहत होती. ती निघून गेली. रश्मीने नंदेश्वर सरांना थांबायला सांगितलं. पटकन त्यांच्यासाठी चहा केला आणि तिला टिनशेडच्या तिथल्या तिथला प्रसंग आठवून रडू कोसळलं. सर, आज तुम्ही नसता तर तुम्ही नसता आला तर माझ्यावर काय बेतलं असतं माहीत नाही. रश्मी रडू लागली. नंदेश्वरांनी चहा संपवला आणि उठता उठता तिला एक प्रश्न केला. रश्मी मॅडम, तुम्ही माझ्याशी लग्न कराल? विचार करून उत्तर द्या. आणि ते लगेच निघून गेले. रश्मी तो अनपेक्षित प्रश्न ऐकून एकदम चमकूनच गेली. रात्रभर विचार करत होती, काय उत्तर द्यावं सुचत नव्हतं. आज तिला मदतीची, सहानुभूतीची, आधाराची गरज होती. पण हा विचार झाला तिच्यापुरता. पार्थचं काय? मी होकार दिला तरी पार्थला त्या तिच्या त्याच्या घरचे स्वीकारतील का? त्याच्या आयुष्याचाही तर मला विचार करायला पाहिजे ना. दोन दिवसांनी नंदेश्वरांनी तिला बोलावून विचारलं, माझ्या प्रपोजलचा विचार केलात का? रश्मीने एक औंढा गिळला आणि म्हणाली, सर, मी एकटी नाही, मला एक मुलगाही आहे, त्याला मी सोडू शकत नाही आणि तुमच्या घरचे लोकही त्याच्या त्याचा स्वीकार करतील का? नंदेश्वर सरांना उत्तर मिळालं, अलबत, त्याची चिंता करू नका, आपलं लग्न झाल्यावर तुमचा मुलगा माझाही मुलगा होणारच ना. रश्मी आश्वस्त झाली. नंदेश्वरांनी घरी त्यांची आई व बहिणीला हे सारं सांगितलं. आईने पहिला प्रश्न केला, का रं, ती बामणाची बाई, आपण कुणबी, ती आपल्या घरात नांदू शकेल का? आपल्या समाजातले का म्हणतील? असं आहे, आपल्या चाली रीती, वागणं बोलणं समजा बामणावर निराळं, कसं जमेल? आपल्याकडे डोक्यावर शेव घ्यावी लागते. नंदेश्वरांनी आपल्या आईला समजावलं, अगं आई, समाज समाज म्हणजे कोण? आपणच ना. आणि आपल्या घरी जी अडचण आली, आपल्या घरी जर अडचण आली तर निस्तरावी आपल्यालाच लागते ना. कुठला समाज येतो आपल्या मदतीला? आपलं मन, आपलं वागणं शुद्ध आणि सज्जनतेचं असावं बस. आणि रश्मी बामणाची असली तरी ती सगळं जमवून घेईल, काळजी करू नको. लग्नात नंदेश्वरांनी सर्व स्टाफला बोलावलं होतं. सगळं वातावरण, त्यांचं बोलणं, वागणं, चाली रीती पाहून रश्मीच्या जीवश्च कंठश्च मैत्रिणींनीच तिला विचारलं, कसं जमेल ग सारं? रश्मीने फक्त स्मित केलं. पार्थ सहा वर्षाचा झाला. शाळेत नाव नोंदवायची वेळ आली. त्या दिवशी पार्थला घेऊन नंदेश्वर आणि रश्मी दोघं शाळेत आले. फॉर्म भरताना पार्थच्या वडिलांचं नाव घेऊन आडनाव फॉर्म भरताना पार्थच्या वडिलांचं नाव आडनाव डॉक्टर सुधाकर जोशी असं टाकलं. रश्मीला कल्पनाही नव्हती. सही करताना तिनं पाहिलं, तिच्या डोळ्यात अश्रू चमकले. घरी येऊन तिने नंदेश्वरांना विचारलं, तुम्ही म्हणाला होतात पार्थ म्हणजे माझाच मुलगा नाही का, मग तुम्ही असं का केलं? नंदेश्वरांनी तिला जवळ घेत सांगितलं, रश्मी, त्याला डॉक्टर करण्याची इच्छा होती ना तुझी, मी त्याला डॉक्टर करेन आणि डॉक्टर सुधाकरराव जोशींचं नाव त्याला दिलं मुद्दाम. उद्या मोठा झाल्यावर त्याला ही खंत नको वाटायला की मी चांग मी चांगला जन्म घेऊनसुद्धा माझ्या नावाचं लेबल लावल्या गेलं. आणि मुलाचं शिक्षण जबाबदारी फक्त जन्मदात्याचीच असते असं कुठे आहे? मी त्याचं पालन करता म्हणून स्वीकार केला आहे. खऱ्या अर्थाने मीच त्याचा बाबा राहणार आहे. रश्मीला अगदी गदगदून आलं. तिने घट्ट आलिंगन देत म्हटलं, सर सर तुम्ही खरंच खूप मोठ्या मनाचे आहात. तुमची बरोबरी कोणी करू शकत नाही. मी खरंच मोठ्या भाग्याची आहे. धन्यवाद सर, धन्यवाद. नमस्कार.